वन परिक्षेत्र कोयना वन्यजीव रासाटी विभागातील भोंगळ कारभारावर लोकसम्राटचा हल्लाबोल. सात लाख एक्केचाळीस हजार खर्चूनही स्टोअर किपरची दुरावस्था. सामान्य माणसाच्या घरकुलापेक्षा चार पट अधिक खर्च, तरीही अधिकारी गप्प का? वन परिक्षेत्र कोयना वन्यजीव विभाग येथील एका कथित अनागोंदी कारभाराने शासनाच्या निधीच्या उधळपट्टीवर एक गंभीर प्रश्न उभे केले आहे. LOKSamrat maharashtra न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या माहितीनुसार विभागाच्या कार्यालयाला लागून बांधण्यात आलेल्या एका स्टोअर किपरच्या बांधकामाची स्थिती पाहून मोठा गोंधळ आणि आर्थिक अनियमितता उघड झाली आहे. खर्च सात लाख एक्केचाळीस हजार आणि स्थिती मात्र घरकुलापेक्षा वाईट. सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी शासनाचे घरकुल सुमारे एक लाख ऐंशी हजाराच्या आसपास बांधले जाते. मात्र याच वन विभागाने एका साध्या स्टोअर किपरच्या बांधकामासाठी तब्बल सात लाख एक्केचाळीस हजार खर्च करत असल्याचे समोर आले आहे. एक लाख ऐंशी हजारात भव्य घरकुल उभे राहते, परंतु चार पटीहून अधिक खर्च करून या स्टोअर किपरची अवस्था पाहून डोक्याला हात लावण्याची वेळ येते. ही मोठी आर्थिक तफावत शासनाच्या निधीचा चुराडा दर्शवते. LOKSamrat maharashtra न्यूजच्या प्रतिनिधींनी जेव्हा या गंभीर अनियमिततेबद्दल येथील अधिकाऱ्यांशी चर्चा केली तेव्हा परिस्थिती अधिकच संशयास्पद वाटते.
नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत रासाटी येथील अ, वन विभागामध्ये आणि आपल्या बरोबर आज वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी आहेत. आपण काही दिवसापूर्वी माहिती मागवली होती की कशा पद्धतीने इथं काम चाललंय याची माहिती मागवली होती अ, आणि आज आपल्याला फायनली ते सर भेटलेले आहेत, अधिकारी भेटलेले आहेत. कोयना वन परिक्षेत्रात कार्यालयात स्टोअर रूम बांधणी, या स्टोअर रूम बांधण्यासाठी अ, शासनाचा निधी चौऱ्याहत्तर हजार आपलं सात लाख एक्केचाळीस हजार एकशे चोवीस असा निधी या कामासाठी पडलेला आहे. मला वाटते आपल्या बरोबर सर आहेत, बरोबर आहेत का सर? हा हा आकडा बरोबर आहे का सध्या?
हा, माहिती आमच्याकडून दिलेली.
हा आकडा बरोबर आहे का सात लाख एक्केचाळीस हजाराचा?
हम्म, बरोबर.
हं? मग सात लाख एक्केचाळीस हजाराचा साधारण आपण जरी आमच्या शासन आता घरकुल देते, पंतप्रधान आवास मधलं सगळे घरकुल वगैरे आपल्याला मिळत आहेत, एक लाख ऐंशी हजार रुपये मध्ये पूर्ण घर बांधून मिळते घरकुलचं. मात्र सात लाखात एवढं मोठं तुम्ही store keeper बांधले, या स्टोअर किपरला फक्त तीन तीनच भिंती आहेत.
तिसरी भिंत जी आहे ते तुमच्या ऑफिस लगत बांधलेली आहे. मग असा एवढी तफावत का?
तुमचा गैरसमज झालेला आहे.
हं.
एक गोष्ट आहे याच्यामध्ये, ही तीन भिंती नाही आहेत, तुम्ही चुकीच्या पद्धतीने थोडंसं सांगताय.
हं. हां, बरं ठीक आहे.
ह्यात ऑलरेडी चार ते पाच भिंती आहेत, पाच भिंती आहेत.
हां, हां.
कारण आतमध्ये जे पार्टिशन भिंत आहे तर ती काही एस्टिमेटमध्ये नव्हती, पण आम्ही करून घ्यायला सांगितली.
हं.
हे पुढं उद्या जाऊन नंतर ना ह्या गोष्टीसाठी आपल्याला अं, नंतर एखादं अं, आपल्या ऑफिसला सध्या आता लेडीज टॉयलेट नाही, तर लेडीजसाठी वगैरे आपण त्याला सेपरेट एक टॉयलेट म्हणून हे यूज करणार, कारण आपल्याकडे ज्या महिला कर्मचारी आहेत तर त्या ज्या काम करतात तर त्यांच्यासाठी आपण इथं सेपरेट सोय नव्हती तर केलेली आहे.
हां, बोला. हं. सर, टॉयलेटचं तर तुम्ही बोलत असाल ना, तर टॉयलेट त्या साईडला जे बांधलेलं आहे का सर, ऐका, त्या साईडला जे बांधलेलं आहे टॉयलेट, ते जे टॉयलेट बांधलेलं आहे त्याच्यात एक माणूस सरळ घुसत नाही, एवढा गॅप कमी आहे ये जा करण्यासाठी, तो सुद्धा गॅप कमी आहे.
नाही, हां, हं. हं.
म्हणजे या सगळ्या कामात कुठेतरी तफावत दिसते. कामाची बिलं मात्र अमाऊंट मात्र जास्त होते, पण काम प्रत्यक्षात दिसताना आडअडचणीचे दिसते.
नाही, तुम्हाला जे हा हं.
राहिला विषय नाही नाही राहिला विषय तुम्ही म्हणताय लेडीजसाठी, तर लेडीजसाठी टॉयलेट काढला असताना दुसरं टॉयलेट काढण्याची गरज काय वाटते का तुम्हाला?
नाही, कुठे लेडीजसाठी टॉयलेट?
जेंट्स आणि लेडीज दोन्ही आहेत तिथे सर, तुम्ही बघितले का?
कसं तो प्रश्न एक असा आहे, तुम्हाला त्यात सांगतो, त्या ते जे टॉयलेट आहे तर ते आपल्या ह्याच्यासाठी बांधलेलं आहे, अं, पर्यटक जे येतात आपले इथं, तर त्या पर्यटकांच्या ह्याच्यासाठी आपण बांधलेलं होतं.
हां. हं. हं.
आता ज्यावेळेस पर्यटकांचा फ्लो इथं वाढणार त्यावेळेस त्यांना एक बाहेर फिरत असताना बाहेरच्या बाहेर एक टॉयलेट असावं ह्याच्यासाठी ते टॉयलेट आहे.
हं. हं.
आणि आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक जेंट्स टॉयलेट एक आपण आत ठेवलेलं आहे, महिला कर्मचाऱ्यांसाठी इथे एक टॉयलेट ठेवलेलं आहे.
हं. बरं ठीक आहे. तरी सुद्धा मी म्हणतोय की एवढं काय त्याला खर्च होत नाही. मला जर आमच्या प्रेक्षकांना आमच्या प्रेक्षकांना आहे ना, तुम्ही स्टोअर तुम्ही वापरलेलं साहित्य सर, स्टोअर स्क्वेअर पाईप मध्ये हे बांधकाम केलं एक स्क्वेअर पाईप मध्ये, म्हणजे ठेकेदाराने तिथं सुद्धा त्यांचे पैसे बचाव केले.
नाही, तुम्ही स- वापरलेलं साहित्य आणि हे बघा
तीन भिंती बांधल्यात, एक भिंत सेफ ठेवल्या, तिथं सुद्धा ठेकेदाराने आपले पैसे वाचवलेत.
ह्या याच्या वा
आतमध्ये आपण जाऊया, आतमधली सुद्धा आपण जरा पाणी करूया. चला चला आप नाही मला वाटते, मला काही वाटत नाही, मी जनतेला दाखवतो एक लाख ऐंशी हजार रुपये मध्ये आम्ही घरकुल बांधतो.
तुम्हाला जर काय तसं वाटत असेल
मात्र हे घरकुल जे एक लाख ऐंशी मध्ये होते, मात्र आता मला वाटते कॅमेरामॅनला मी विनंती करतो की तुम्ही पाहू शकता आतमध्ये या कॅमेरा इकडे तुम्ही दाखवू शकता. ही जी भिंत आहे त्या भिंतीला आता कलर मारलेला आहे, पण ही जी भिंत आहे ही ऑफिसचीच भिंत आहे. ही भिंत आहे ती ऑफिसचीच भिंत असल्यामुळं ही एक भिंत ठेकेदारानं वाचवण्याचा प्रयत्न केलाय. सात लाख एक्केचाळीस हजारचं काम आहे साहेब. आणि तुम्ही पाहू शकता स्क्वेअर पाईप मध्ये वरती दाखवा, स्क्वेअर पाईप मध्ये तुम्ही बांधकाम केलंय.
हे चुकीच्या पद्धतीने
ही जी भिंत, ही सुद्धा भिंत इकडे दाखवा सर, ही सुद्धा भिंत पूर्ण बांधण्यात आली पाहिजे होती, मात्र त्या सुद्धा भिंतीला मध्ये प्लाउट टाकल्यागत एक हे टाकलेलं आहे. या पद्धतीने या पद्धतीने इथं असं असं चाललेलं आहे. आता दुसरी गोष्ट मला वाटतंय तुम्हाला सुद्धा मी बोलणार आहे, बोलाय तुम्हाला सुद्धा चान्स देतो मी, अगोदर प्रेक्षकांना दाखवतो.
नाही, एक दोन मिनिटं ह्याच्यावरती मला बोलायचं
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ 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 म्हणजे दोन बाय दोन बाय दोन दोन बाय दोन ची फरशी आहे. आठ मध्ये आठ दोन सोळा झाले, सोळा हे झाले. या या ह्याच्यासाठी एवढ्यासाठी सात लाख एक्केचाळीस हजार रुपये खर्च करण्यात आले. अजून आतमध्ये सुद्धा आहे, आतमधला सुद्धा विषय तुम्हाला दाखवतो.
आतमध्ये पण आहे.
या फॉरेस्ट विभागाकडे फॉरेस्ट विभागाकडे भरपूर जागा असताना सुद्धा एवढा कंजक्शन ह्याच्यामध्ये बांधण्याचं कारण काय होतं? हे सगळं वाचवले जाते. तुम्ही आतून दाखवा शकता, ही जी भिंत आहे ही भिंत पूर्ण बांधली होती, मात्र तसं ते एकदम एकदम कमी लोखंडाचा गेज वापरून ते काम केलेलं आहे.
तुमच्या हम्म. हम्म.
चला इकडे संडास संडास आहे, हे असं बांधलेलं आहे. चला इथं सुद्धा वरती बघा, तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि या बांधकामामुळे ह्या ह्या सगळं बांधकाम तुम्हाला आता मी दाखवतोय. हे सगळे जे बांधकाम आहे या सगळ्या बांधकामाची किंमत सात लाख एक्केचाळीस हजार रुपये. आता साहेबांना आपण विचारले, अमाऊंट सुद्धा बरोबर आहे साहेब म्हणतायत. आपण त्यांना विचारूया की नेमकं त्यांचं मत काय.
आता पूर्ण मी गोष्ट तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये ज्या गोष्टी एस्टिमेटमध्ये पण धरलेल्या नव्हत्या गोष्टी आपण केल्या आहेत. ही भिंत काय आपल्या एस्टिमेटमध्ये नव्हती. ही जी तुमच्या मागं भिंत दिसते ती आपण भिंत पायापासून बांधून घेतलेली आहे. शिवाय ह्या ह्याच्यामध्ये पहिलं पायाचं एस्टिमेटमध्ये धरलेलं नव्हत्या गोष्टी, आपण पाया पण भरून घेतला आहे. दुसरी गोष्ट अजून की ह्याला कडाप्पे आणि जे चांगल्या क्वालिटीचे डोर्स आणि हँडल्स नव्हते, हँडल्स पण आपण लावले. टॉयलेट आपल्या ह्याच्यामध्ये साधं हो साधं ह्याच्यामध्ये पकडलं होतं, पण इकडचे भिंतचे थोडेसे पैसे वाचल्या कारणानं आपण तिथं टॉयलेट चांगल्या पद्धतीचं बसवायला सांगितलं. एक तुम्ही जॅगवरचं मटेरियल दिसेल तुम्हाला, चांगल्या पद्धतीचं आपण तिथं काम केलं. तिथं ह्या ह्या ज्या काही तुम्हाला खिडक्या स्टार लॉकच्याच खिडक्या आहेत, तुम्ही वापरून त्याचं स्लाइड करून बघू शकता. आणि हे त्याचे ग्रिल वापरलेलं आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचं वापरलेलं आहे. आता हे पावसाळ्यात काम चालू असल्या असल्या कारणानं हे थोडंसं आता गंज दिसतोय, पण हे काम अजून पेंटिंगमध्ये चालू आहे, कारण हे वाळलं नव्हतं. आता ह्या वर्षी जो पाऊस होता तो पाऊस खूप जास्त कालावधीसाठी राहिला आणि हे बांधकाम वाळेपर्यंत आम्ही वाट बघितली. आता त्याचं पेंटिंग चालू आहे, पेंटिंगचं काम चालू आहे. आणि ह्याच्यासाठी जो काही एस्टिमेटेड एस्टिमेटमध्ये ज्या गोष्टी होत्या ते वेळोवेळी आमच्या इंजिनियरनी इथं डिव्हिजनच्या येऊन चेक केलेलं आहे आणि त्या पद्धतीनंच असल्या कारणानं त्यांना ती रक्कम आपण अदा करणार आहे.
असं तर तुम्ही पाहिलं की साहेब म्हणजे जे अधिकारी आहेत या ठिकाणी अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांनी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या की असं आहे तसं आहे वगैरे. चला ठीक आहे, मला मान्य आहे त्यांचा सुद्धा विषय, पण एक साधारण गोष्ट मी तुम्हाला या LOKSamrat न्यूजच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांना सांगतो की एक लाख ऐंशी हजारामध्ये आम्हाला घरकुल बांधण्यासाठी शासन देते आणि या ठिकाणी सात एक्केचाळीस हजार अजून वरून काहीतरी किंमत आहे, रक्कम आहे, ती रक्कम हे store keeper हे बांधण्यासाठी देते. मला वाटते आठ सोळा सतरा फुटाचे, आठ दोन सोळा सोळा आणि हे तीन चार फूट पकडलं तरी वीस फुटाचं अशी लांबीचं बांधकाम असेल ना. असं काय एक दोन तीन चार पाच छे सात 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 दोन चौदा बाय वीसच्या आसपास समथिंग असेल, पण आमचं घरकुल ह्याच्यापेक्षा मोठं असतं. साहेबांना आम्ही सांगतो एक लाख ऐंशी मध्ये आम्ही घरकुल अतिशय चांगल्या पद्धतीने बांधतो, मात्र सात लाखामध्ये जर ही अवस्था असेल तर ही जर अवस्था जर सात लाखाची असेल तर आम्ही प्रश्न विचारायचे कुणाला? आज तुमच्यासारखे अधिकारी आमच्यावर बोलले, इथून मागचे अधिकारी कुठे कसे काय त्यांनी हे सगळं पास केलं. आणि ही जी भिंत आहे ना, ही भिंत आहे प्रेक्षकांना, ही भिंत आहे ना, या भिंतीच्या पड्याला पलीकडच्या साईडला साहेब असतात आणि या भिंतीच्या अलीकडल्या साईडला हे काम चाललेलं आहे. ही काय भिंत नवीन बांधलेली नाही, ही जुनीच भिंत आहे. आणि या भिंतीचं या सगळ्या गोष्टीचा परिणाम असा आहे की जे काम आहेत ना, या कामामध्ये तरी तफावत आम्हाला दिसून येते, तुम्हाला दिसून ये, आमच्या प्रेक्षकांना दिसून येते का काय मला माहित नाही, पण या पद्धतीने जर असं शासकीय निधीचा वापर केला जात असेल, कुणाचं लक्ष नसेल आणि त्याच्यामध्ये जर फेरफार होत असेल, अधिकारी करत असेल, अधिकारी म्हणतात की त्यांनी हे केलं नाही, मात्र या सगळ्या कामाची चौकशी वरिष्ठ लेवलला होणं गरजेचं आहे. हे आमच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतंय की या या ह्याच्यासाठी निधी जास्त खर्च होतोय आणि काम मात्र कमी पद्धतीचं होतंय असं आम्हाला वाटतंय. मात्र याच्यात किती सत्य आहे आणि किती तथ्य आहे हा चौकशी नंतरचा भाग आहे, तो चौकशी नंतरच कळेल. ही जी अवस्था आम्ही या ठिकाणची अशी दाखवलेली आहे, याच्या अगोदर जंगलात सुद्धा म्हणजे त्यांचे जे क्षेत्र आहे, फॉरेस्ट क्षेत्र आहे, या क्षेत्रामध्ये मला वाटते मी पंचेचाळीस कामांची का शेहेचाळीस कामांची माहिती मागवलेली आहे. ही काम इथल्या पद्धतीने या पद्धतीने इथलं असं असेल तर जंगलातली कामं कशी असतील याची सुद्धा चौकशी करणं जास्त गरजेचं आहे. मी साहेबांना विनंती करेन की एक दिवशी तुम्हीच आम्हाला घेऊन तुमची ती कामं आम्हाला दाखवू शकता. आम्ही सुद्धा बघायला उत्सुकता आहे की कशा पद्धतीने ती कामं झालेली आहेत. तुम्हाला थोड्या वेळातच आता हे झाल्यानंतर पुढच्या तुम्हाला पुढच्या एका बातमीमध्ये मी तुम्हाला इथं बांधलेल्या शौचालयाची अवस्था तुम्हाला मी दाखवतो की कशा पद्धतीने त्या ठिकाणी शौचालय बांधले, कशी अडचण होऊ शकते त्या शौचालयामुळे. एक दोन माणसांना जर जास्त जर लोक आली त्या शौचालयात तर कशी अडचण होऊ शकते, या पद्धतीने मी तुम्हाला तेही दाखवू शकतो. योग्य पद्धत वाटली नाही तुम्ही बोलू शकता, कारण लोकांच्या समोर सत्य असत्य मांडणे हे आमचं काम आहे, त्याबद्दल आम्ही ते मांडतच जाऊ. अशा सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra.
अधिकाऱ्यांशी झालेल्या चर्चेत ते उघडपणे ठेकेदाराची बाजू घेताना दिसले. धक्कादायक बाब म्हणजे एवढे मोठे काम झाले असतानाही संबंधित आर एफ ओ साळुंखे यांच्याकडे कामाचे अधिकृत इस्टिमेट उपलब्ध नव्हते. कामावर आलेल्या अभियंत्यांचा संपर्क क्रमांक तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांचा संपर्क क्रमांक देण्यासही त्यांनी स्पष्टपणे नकार दिला. आर एफ ओ साळुंखे यांनी संपूर्ण प्रकरणावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे या भोंगळ कारभारावर पांघरून घालण्याचा प्रयत्न होत असल्याची शंका बळावत आहे. शासनाच्या निधीचा असा चुराडा करून गोरगरीब जनतेच्या पैशाची लूट चालू आहे का? नेमके कोण कोणाला पाठीशी घालत आहे हेच कळेना.
कार्यालयाच्या बाहेर जर अशी स्थिती असेल तर जंगलात काय चालले असेल? अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर स्टोअर किपरचे काम एवढे निकृष्ट आणि संशयास्पद असेल तर वन विभागाच्या आत जंगलामध्ये चालू असलेल्या कामामध्ये किती मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि गैरव्यवहार होत असेल याची कल्पना न केलेलीच बरी. आता सगळ्यात मोठा प्रश्न उभा आहे, शासनाचा निधी अशा पद्धतीने खर्च करून कोणाचे खिसे भरण्याचे काम चालू आहे आणि या कामासाठी मोठी तफावत पाहून आमच्या पायाखालची वाळू सरकली, मात्र अधिकारी धीम प्रकाराने वागताना दिसले. आता वरिष्ठ अधिकारी हस्तक्षेप करणार का आणि या अत्यंत गंभीर आणि संशयास्पद प्रकरणामध्ये वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी तातडीने हस्तक्षेप करून सत्य बाहेर काढणार का? गैरव्यवहार करणाऱ्यावर कठोर कारवाई होणार का? का चोराला साथीदार होऊन हे प्रकरण दडपले जाणार? याबद्दलच्या सर्व अपडेटसाठी आणि पुढील घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.